आमदार जयकुमार गोरेंच्या कामाच्या झपाट्यामुळे मायणीसह खटाव तालुक्याचा कायापालट होत आहे. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून या भागातील दुष्काळी पाणी योजना, ग्रीन कॉरिडॉर, MIDC रस्त्याची कामे आम्ही मार्गी लावली आहेत. जिहे कटापूर योजनेच्या पाणीपूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मंत्रिमंडळ लवकरच माण खटाव मतदारसंघात येणार आहेत. आमदार जयकुमार गोरेंमुळेच खटाव तालुक्याचं नंदनवन होणार असल्याचं प्रतिपादन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले. मायणी येथे शेतकरी मेळावा व विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी खासदार निंबाळकर बोलत होते. खटाव तालुक्यातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यामध्ये मायणी ते मरडवाक रस्ता करणे 3 कोटी 58 लाख रुपये निधी, चितळी ते मायणी रस्ता सुधारणा करणे 3 कोटी रुपये, मायणी बाह्यवळण बायपास रस्ता सुधारणा करणे 2 कोटी 50 लाख, मायणी ते शेडगेवाडी फाटा रस्ता सुधारणा करणे 1 कोटी 20 लाख, मायणी ते मोराळे रस्ता सुधारणा करणे 2 कोटी 78 लाख, मायणी ते वलखड रस्ता ग्रामीण मार्ग 372 सुधारणा करणे 30 लाख रुपये, मायणी वलखड रस्ता डांबरीकरण करणे 10 लाख रुपये आणि मायणी येथे स्मार्ट PSC करणे 39,96,000 रुपये अशा सुमारे 14 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन यावेळी करण्यात आले. मला माझ्या खटाव माण तालुक्याचा दुष्काळी कलंक पुसायचा आहे, एवढाच अजेंडा डोळ्यासमोर ठेवून मी आजपर्यंत प्रत्येक निवडणूक जिंकत आलो आहे आणि आज तो कलंक पुसण्यात मी यशस्वी ठरलो आहे. मी विकासाचं राजकारण करणारा नेता नाही. कोट्यवधी रुपयांची विकास कामे मंजूर करून आणून विकास करून दाखवलाय. भाजपा सरकार हे विकासाचे सरकार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली खटाव व माण सुजलाम सुफलाम करणार असल्याचं आमदार जयकुमार गोरेंनी यावेळी सांगितलंय. ते असंही म्हणाले, तर मायणी जिल्हा परिषद गटात चुकीची प्रवृत्ती जन्माला आल्यामुळे जिल्हा परिषद गट 25 ते 30 वर्ष मागे गेलाय. टेंभूचे पाणी मायणी धरणात मी आणले. 24x7 योजना मी आणली आणि काहीजण या योजना आम्ही पूर्ण केल्या असे खोटे बोलून लोकांची दिशाभूल करत आहेत, अशी टीका माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी विरोधकांवर केली. यावेळी भाजपा सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण व ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, सातारा.